जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा इकडे सगळे ऋषी, मी आणि इकडे सोनाली आई बघा इथे आलो सिद्धेश्वर महाराज मंदिरला. तर सोलापूर शिवयोगी सिद्धेश्वर महाराज मंदिरला आमच्या दर्शनासाठी. तर इकडे बघा हे नव्याने केलं आज सगळे, मागच्या वेळेस नव्हतं. तर चला आपण आज जाऊ. सोनाली आणि ऋषी चालले पुढं. हं? हं. तर बघा इथं एंट्री. तर बघा आई दर्शन घेते इकडं. तर चला फ्रेशर होतो काय.
कमी कमी फ्रेश. हा, तुम्ही सर्वांनी लवकर फोन करा.
तिकडे बघा पण इकडे पण महादेव मंदिर आहे आणि तिकडे समोर गणपती बाप्पा मंदिर तुम्हाला दाखवतो पूर्ण.
कमी आंघोळ बिंघोळ आमचं काय नाही, आम्ही करतो आम्ही उठून चार पाच ला आंघोळ करून.
तर मित्रांनो बघा सिद्धेश्वर महाराजांचे योग समाधी मंदिर इथं. आणि तुम्ही मॅडम पुढं पुढं असते बघा सगळ्यांच्या पुढं. चला
पाणी धु पाणी धुवाय चांगलं आहे.
जर काय व्हिडिओ आता मी जातो थोडं पुढं. तर बघा अशा प्रकारे बघा मंदिर आहे इकडे बघा. तर इथे महाराज समाधी घेतली, योग समाधी असं म्हणते तिथे. तर इकडून आवाज येतो म्हणे, असं म्हणतात की इथून ओम नमः शिवायचा आवाज येतो जपचा. ऋषी तुला माहिती आहे का इथं आवाज येतो आतून समाधीमधून असं म्हणतात?
नाही माहित.
नाही इथे म्हणतात असं मग मित्रांनो असं म्हणतात की आत्ता पण महाराजांचा जपचा आवाज येतो आत ओम नमः शिवायचा. तर कोणाकोणाला आलाय परिचिती माहिती नाही. तर चला मग. तर इकडे बघा ऋषी करतोय शिल्पी. तर आम्ही मी पण करतो, चला जाऊ त्यातमध्ये. तर वरती महादेवचे पिंड आहे. तर हे त्यांचे मुखवटे आहेत. तर ते सध्या पूजासाठी काढलेत, पूजा केल्यानंतर चढवतात वरती.
जवळ जवळ या मामा. अरे असा धर.
तर इकडे बघा छोटी नंदी महाराज अशा प्रकारे. तर मित्रांनो दर्शन घेतल्यानंतर इथं बघा बसण्यासाठी मस्तपैकी सगळेजण बसलेत. तर कसा वाटतो तुम्ही, फ्रेश वाटतो का?
मस्त.
तर इकडे बघा मॅडम आमची. हो मॅडम कसं वाटतंय तुला?
एकदम भारी.
आई आई मानवती मित्रांनो. तर चला मग आता आत मंदिरात जायचं दाखवतो तुम्हाला. इकडे समोर बघा मंदिर दिसतंय. चला मग मित्रांनो बघा इकडे अन्नछत्र आहे. तर रोज इकडे जेवण असतो प्रसाद. तर चला आपण तर इकडे आहे का इकडनं? मला आधी म्हणलं इकडनं, मग इकडे चाललोय मी आता. इकडे समोर मंदिर मित्रांनो, दर्शन घ्यायला जाऊ. दमाने जाऊ मॅडम, आम्हाला सोडून सोडून जाऊ नका, येतोय मी पण मागून. इकडे बघा मित्रांनो प्रसादासाठी रांग लागलेला आहे. इकडे सगळ्यांना फ्री असतो प्रसाद मित्रांनो, पैसे काही लागत नाही. इकडे बघा सगळे भक्त लोकांनी दिलेले इकडे मंदिर आहे असं. इथे अन्नछत्र सगळ्यांना फ्री असतो ऋषी, अन्नछत्र सगळ्यांना फ्रीमध्ये प्रसाद. इकडे बघा अशा मस्तपैकी असं बगीचा आहे. आता रात्रीच्या वेळेस मस्त वाटतो एकदम. इकडे बघा महादेवाचं मूर्ती आहे इकडे. इकडे बघा इकडे महादेव. बघू चला तुम्हाला आज जायचं रस्ता काही नाही माहिती नाही, बघूच. बघा असे मस्त ऑफिस आहे तिकडे मंदिराच्या कमिटीसाठी वगैरे. तर हा मंदिर महाराजांचा वरचा कळस सोन्याचा बघा पूर्ण. तर इकडे छोटे मुले बघा, मुलं सगळं कसं खेळामखेळी चालू आहे, खेळत आहेत मित्रांनो मंदिरात. इकडे मारुती मंदिर, आता जाऊ विठ्ठल मंदिर बघा इथे. आणि अशा प्रकारे बघा मंदिरच्या आजूबाजूला तलाव आहे. तर सगळे बघा समोर दिसतो लाईट, तलावाचाच परिसर पूर्ण. अशा प्रकारे मंदिर आहे मोठा.
इकडे जास्त नाही का धोका धोका
तर इकडे बघा मंदिराचं बांधकाम चालू आहे आता नव्याने परत. अशा प्रकारे बघा जे सी बीवर थांबलेलं आहे. तर आपल्याला आता तिथे समोर जायचं आहे. तर एकदा परत दर्शन घ्या मित्रांनो विठ्ठल देवाचा. तर चालले सगळे पुढे.
तर अशा प्रकारे बघ प्रशस्त मंदिर पूर्ण परिसर बांधत आहेत अजून. इकडे बघा असं इकडून आता इकडून बाहेर जायचा रस्ता इकडे आहे. तर मित्रांनो बघा मी ते बसलो होते, तर माव मावशी पण बसलोय. काय म्हणते बघू. तर मित्रांनो काय म्हणते बघा माव मावशी आमची. ए काय पाहिजे तुला? हं? बोचकरेला बोचकरे जाऊ दमाना दमाना. हे बघा पोरं कसं खेळतात. सतू नका सोडा तिला. चल. तर इकडे बघा सोनाली काय करते तू. हं? हे बघा मित्रांनो रिंग लावायचं म्हणजे रिंग लागली की इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. तर रिंग बसलाय सोनालीचं रिंग लवकर फास्ट बसते. हो तुझी इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. मग काय तुझी इच्छा?
इथलं काढून दिलं,
हं, काढून लावतात ना मग डबल काढून लावायचं.
इथलं काढून दिलं,
नाही ते निघालं ते काढून बसव तू ऋषी भाऊ.
काय
ते काढायचं पण डबल बसवायचं. तू बसव ना,
ते काढून दिले.
तू समोरचं बसव तिथलं का नाही आहे तिथं समोर बसव फर्स्ट.
एक बसा ने
हे पण दिलं काढून.
अरे ते पडले ते निघून पडले सोडून दिलेत.
काढून नेलेला आपण बसून.
काय करणार काढून नेऊन काय करतात ते? बसव बसव.
नाही निघाले असेल हं? मनातली इच्छा म्हणायची
इच्छा पूर्ण होणार असेल तर होणार बसते ते.
नीट म्हणा.
नाही आता सोनालीच्या बघा कसं बसतोय. बसला का? का नाही बसत आहे?
ते सफाई आहे त्याला.
तुम्ही काही पण करा, ते पडणार आहे.
दमदम असं बसवायचं. तर मित्रांनो फायनली बसलो बघा.
माझे सगळे बसले.
तर मित्रांनो बघा आधी नव्हतं स्टॉलसाठी केले ते सगळं.
लावतो ना मग.
स्टॉल म्हणा किंवा सावली म्हणा दोन्ही होऊन जाते. तर गर्दी वाढली बघा मित्रांनो आज अजून. तर मित्रांनो बघा आता घरी आलो आहे. तर इकडे ऋषी बसलाय, इकडे आई बघा, आणि इकडे सोनाली काय करते बघा. तुम्हाला दाखवतो कसलं गडबड आहे नेमकं आमचं.
पॅन्ट.
तर मित्रांनो बघा, सोनाली आवरावरी करते.
हा, पॅन्ट.
तर आम्हाला जायचं सकाळी कुठेतरी बाहेर.
टी शर्ट आता सकाळपासून घातलंच ना.
कुठे जायचं तुम्हाला सकाळी सांगतो.
मग काय बदलू काय?
ते गॉगल ठेवायचा सगळं बंद
तर उद्या दोघे साडूभाऊ येणार आहेत सकाळी सोलापूरला.
गॉगलवर
तर हा आहे ऋषीचं बॅग.
अजून अं, काय लागते की सकाळी?
हो, लागतंय लागतंय.
ते जॉकेट जॉकेट घेतात.
अंगातच घालायचं, पिशवीमध्ये कुठं घालते?
याच्यात दोन पॅन्टी.
हा, त्याच्यात दोन पॅन्टी, त्याचे अंडे बनेल असते.
हा, घातलं तर नाही.
बनेल टी शर्ट वर घालायला, टी शर्ट वर घालता येत नाही बनेल, ती बनेल दिसती मग.
उगा आई समोर घेऊन आला.
तुला काय माहिती, टी शर्ट वर बदल दिसते.
तर मॅडम चला आवरा पटापटा, बॅग आवरा चला.
मी गरम उडकली तिकडे, काल उडकली, आज उडकली धुवायला नाहीच मिळाली.
घालत नाही ते बने, घालत नाही आई.
तर मित्रांनो, सोनाली बघा मस्तपैकी चटणी तयार करून भेळ करते तयार. तर या सगळ्यांना भेळ खायला. हे बघा कसं मस्त दिसायला लागलं भेळ.
कांदा वरून घेणार का?
टाक ना त्यातच.
घ्या मग थोडं.
इकडे बघा, आई कांदा चिरायला लागली इथं भेळसाठी.
कांदा पाहिजे म्हणलं शिरायला कांदा.
तर हम्म. द्या पटकन. मला मित्रांनो आता सहन होत नाही आहे, बा तोंडाला पाणी सुटलंय, भूक लागली मस्तपैकी भेळ खाण्याची. तर चला द्या ना मॅडम पटापट, चिरा चिरा
ये रे बस,
काय बसलोय
इथं खाली बस.
इथं बस इथं.
भेळ दे आणि वरून परत थोडं थोडं चटणी टाक वरून.
हा, कोणाला का खायचं तर घेते.
हम्म.
काय?
चटणीवरून आणि पातळ पाहिजे असतं.
तर बघा ऋषी, सोनाली आणि इकडे बघा मित्रांनो मी.
मी काढून ठेवलंय तुम्हाला.
ठीक आहे.
कांदा टाकून तिथे.
तर या मित्रांनो भेळ खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथे एंड करतोय. Bye bye, good night. तर इकडे आई बाय करते, बाय करा बाय.
बाय.